श्रीराम समर्थ. परमपूज्य बाबा बेलसरे लिहितात, निसर्गाने नाना प्रकारचे प्राणी निर्माण केले. प्रत्येक प्राण्यांमध्ये शिकवलेले शिकण्याची कमी जास्त शक्ती आढळते. हत्ती, घोडे, कुत्री, मांजरे व माकडे हे माणसाळलेले प्राणी आणि वाघ, सिंह, अस्वल इत्यादी न माणसाळलेले प्राणी. त्यांना शिकवलेल्या अनेक गोष्टी शिकतात, पण त्यांच्या शिकण्याला मर्यादा असते. पण निसर्गाने माणूस निर्माण केला तेव्हा प्राणी निर्माण प्रक्रियेची सीमा गाठली. प्राणी शिकतात, त्या सर्व गोष्टी माणूस शिकतोच, त्यात विशेष नाही. पण कोणताही प्राणी इंद्रियगोचर जगाच्या पलीकडे जाऊ शकत नाही, पाहू शकत नाही. माणसामध्ये अतिंद्रिय वस्तू पाहण्याचे, जाणण्याचे सामर्थ्य आहे. म्हणून माणसाच्या शिकण्याला मर्यादा घालता येत नाही. माणसामध्ये ज्या शक्ती सुप्त असतात त्यांचा क्रमाक्रमाने विकास घडवून आणण्यात मानवी जीवनाचे सार्थक आहे. माणसाने जीवनामध्ये मोठ्याचे लहान होण्यात शोभा नाही. माणसाहून मोठे होण्यात त्याच्या जीवनाचे सार्थक आहे. अतिशय स्वार्थी होणे, अनाचारी बनणे, पशुप्रमाणे अनिर्बंध भोग भोगणे हे मोठ्याचे लहान होणे समजावे. उलट अतिशय निस्वार्थी होणे, सर्वांवर प्रेम करणे, संयमित राहणे, ईश्वराचे दर्शन प्राप्त करून घेणे हे लहानाचे मोठे होणे समजावे. श्री समर्थांनी स्पष्ट इशारा दिला आहे की वाईट संगतीने माणूस अवमानव बनतो, तर संत संगतीने माणूस अतिमानव बनतो. संत महात्मा किंवा महापुरुष असतो. ईश्वर सर्वाहून महान आहे. ज्याने आपले अंतःकरण ईश्वराशी समरस केले तो खरा विशाल व महान होतो. त्याचा व्यवहार, त्याच्या क्रिया, त्याचे संकल्प आणि त्याचे ज्ञान ईश्वरमय होऊन जातात. देहाने तो माणूस दिसला तरी त्याचे अंतर्याम अतिमानवाचे बनते. थेंब सागरात पडून सागररूप होतो, तसा जीव शिव होतो. समाजाच्या जीवनात प्रत्येक पिढीमध्ये सत्पुरुष असतात. एकाने समाधी घेतली की त्याचे कार्य पुढे चालवण्यास दुसरा महापुरुष पुढे येतो. अर्थात त्यांची संख्या थोडीच असते, म्हणून त्यांची गाठ पडणे कठीण असते. पण सर्व महापुरुष जंगलात किंवा हिमालयात राहत नाहीत. पुष्कळ वेळा ते साधे कौटुंबिक जीवन जगत असतात. अशा सत्पुरुषांना भेटून देखील त्यांना ओळखणे सोपे नसते. समजा एखाद्या सत्पुरुषाची गाठ पडली आणि त्याला ओळखले तरी चिकाटीने त्याची संगत करणे कठीण जाते. अशी चिकाटीने जो संत संगत करतो त्याच्या अंतर्यामी आमूलाग्र परिवर्तन घडून येते. सत्पुरुष विश्वमनाशी समरस झालेला असल्याने त्याच्या शरीरामधून मोठी शक्तिमान, सूक्ष्म आणि ईश्वरप्रेमाने रसरसलेली स्पंदने सारखी बाहेर पडतात. जो माणूस त्याच्या निकट सहवासात राहतो त्याच्या सूक्ष्म देहावर ती स्पंदने आदळतात.
ज्याचे मन शुद्ध असते त्याच्यावर स्पंदनाचा परिणाम लवकर व खोल घडतो, इतरांना वेळ लागतो. परिणाम झाल्याखेरीज राहत नाही. श्रीमद दासबोध प्रवचन पारिजात दशक सतरा समास सात. जय जय रघुवीर समर्थ. श्रीराम जय राम जय जय राम.